बहुत अच्छा.
हाथ से बनाई बेटा. कितनी होशियार हो गए ना लाडो, कितना अच्छा रोटी बनाने लग गई.
हम्म.
ये रोटी नहीं है, ये कुछ और है.
तो क्या है ये? क्या है फिर ये रोटी नहीं है तो?
ये ये पापा का हैप्पी बर्थडे का है गिफ्ट, ये पापा का.
अरे वो केक बना रही है, वो रोटी नहीं है, वो डिझाईन बना रही है केक का.
वो अच्छा.
देखिए ना.
अच्छा.
बघा लाडू कशी डिझाईन बनवतीये ती, केक बनवती पप्पांसाठी हॅपी बर्थडेचा. तर चला आपण बघूया, थांबा कसं करती.
अरे वाह.
बघा, देखिए ना कितना दिमाग है. <laughs> गोल गोल गोल. <laughs> हे बघा.
कैंडल भी जला, कैंडल भी जला दे.
वाव, अभी कैंडल भी जला रही है उसके अंदर. बघा ना केक बनवती पप्पांसाठी.
ये बत्ती ये लिया, फिर बत्ती जलाया, फिर यहाँ पे डाला, यहाँ पे, यहाँ पे
हाँ अच्छा,
दिया ना, बत्ती भी दिया इसमें, इसको इधर लगा दूंगी, मैं इसको ये करूंगी, लगता नहीं ये.
हाँ हाँ अच्छा. <laughs> केक बनलाय बरं का. <laughs> ठोक पीट के केक बन गया. <laughs> वाव, अगं बाई पडलं, थांब थांब मी लावून देते, थांब. आपण उलटं लावूया बेटा. <laughs> उलट उलट ठेवलं ना नाही पडणार. व्हेरी गुड बेटा. देखिए पापा को बोलिए, पापा आइए केक कट करने.
आइए के
पापा आइए, लाडो का केक कट कीजिए आप, चलिए आपके हाथ से चाकू लीजिए.
ये चाकू, ये चाकू, ये चाकू है, ये चाकू,
<laughs> अच्छा चाकू भी लीजिए, लीजिए
अरे
चाकू केक काटने के लिए.
पापा. बाई बापासाठी किती ग प्रेम.
और मैं पापा के लिए इसमें लगाऊंगी सब में, जैसे जैसे हैप्पी बर्थडे में लगाते हैं ना गाल में.
हाँ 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 वैसे लगाओगी.
हाँ
अच्छा ठीक है ठीक है बेटा. देखिए क्या बोला सुना.
आप काटो,
हाँ,
अच्छा, कैंडल बुझाते हैं.
happy birthday to you, happy birthday papa, happy birthday to you. <laughs> आता है.
देखो दूर से खाते, दूर से,
हाँ दूर से खाता है वो, समझता है तुझे, आता है.
बस बस थोड़े से दूर से.
अच्छा क्या बच्चा, ठीक है, हो गया पापा का बर्थडे.
हाँ ये ले,
अगं बाई पप्पाच्या तोंडाला लावतीये ती.
आप भी लगाओ.
आप भी लगाओ.
अरे अरे खून है.
हाँ, चलो केक लगाइए, केक लगाइए. <laughs>
हॅलो, शुभ सकाळ, कशा तुम्ही? जय महाराष्ट्र.
माझ्या यूट्यूब फॅमिलीला
माझ्या यूट्यूब फॅमिलीला
माझ्या परिवारातर्फे
माझ्या परिवारातर्फे दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. जोरात. <laughs> तर लाडोची आंघोळ झाली आहे इकडे, हे बघा. तर चला मी लाडोला रेडी करते. ती चालली आहे थोडंसं तिच्या पप्पांबरोबर इथे गार्डनमध्ये खेळायला ना. ठीक आहे जा. हा फ्रॉक घातला आहे, ती आला आपला मेकअप करते. ते पावडर ना ती तिच्या हाताने लावते, एकदम मोठ्या मुलींसारखं लाव. <laughs>
बोलो इधर.
ठीक है, लगाइए. चलो जल्दी से लगाइए बेटा, खेलना नहीं है. मम्मी को भी साड़ी पहनना है अभी, बहुत सारा काम है बेटा मम्मी का भी.
अब नहीं, बस टाइम लग रहा है, बस टाइम लग रहा है, बहुत टाइम लगेगा.
हाँ, टाइम लगेगा, अरे बाप रे, इतना मेकअप करोगी? हाँ चलिए, हो गया.
अभी भी नहीं हुआ.
नहीं हुआ?
नहीं.
नाटक करेगी, नाटक करेगी. <laughs>
<laughs>
मला हम्म.
तो दोस्तों, मैं रेडी हो गई.
देखिए लाडो रेडी हो गई.
मैं वो उनको बताऊं?
<laughs> अच्छा गोल गोल घूमोगी? घूमिए. अरे वाह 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 वाह. साइकिल ले जाओगी पापा के साथ? ये साइकिल ले जाएंगी पापा? हाँ जाओ, हाँ ले जाओ ले जाओ.
साइकिल को भी ले साइकिल को भी ले चलो ना.
लाडू गेली आहे पप्पांबरोबर. तर चला आता मी ना माझ्या आंघोळ वगैरे सकाळीच झाली होती, आता मी साडी घालते. बघा जसं तसं असं घड्या आहे हो, घातल्याच नाही, <laughs> घेऊन ठेवले. बघा किती छान साडी आहे बघा, हे बघा किती सुंदर आहे बघा. याच्यावर ब्लाऊजसुद्धा नाही काढलेलं याच्यामधलं मी. आता तशीच थोडा वेळ गुंडाळते, पूजा करायची मला. चला हे ब्लाऊज घालते जुनं. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे दहा आणि मी इकडे आले आहे रेडी. आणि मला नक्की नक्की सांगा कमेंट करून मी कशी दिसतीये, ठीक आहे. आणि तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच, त्यावर मी बोलणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आज दसरा आहे, तर सर्वात प्रथम माझ्या यूट्यूब फॅमिलीला, सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्या परिवारातर्फे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हीच सगळं म्हणजे आपण म्हणतो ना दसऱ्याला सोनं वगैरे देतो आपण, तर माझी यूट्यूब फॅमिली हेच माझं खरं सोनं आहे, जे मला सपोर्ट करतात मनापासून. तर तुम्हीच माझं खरं सोनं आहे. तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर हो, आणि मी थंबनेल लावला आहे त्या विषयावर मला बोलायचं आहे, कारण की काल रात्रीच आमचं बोलणं आलं आहे. काही विषय आहेत त्या मला पण म्हणजे कसं असतं ना, माणसाला नाही का असं सुख म्हणजे माणसाच्या लाईफमध्ये, म्हणजे माझ्या लाईफमध्ये तर आहे ना, आपण म्हणतो ना आता मी खुश आहे खुश आहे, पण काही ना काही येतच आहो, होत असतं. तर मी ते तुम्हाला सांगते. आणि दुसरी गोष्ट, मी काल मंदिर ऑर्डर केलं होतं, तुम्हाला माहिती आहे, माझी बहीण आली होती, तिने ओपनिंग केलं होतं माझं मंदिर, ते अनबॉक्सिंग केलं होतं. तर ते मंदिर ना एवढं खास नव्हतं, त्याच्यामुळे मी ते रिटर्न दिलं आहे. ॲमेझॉनवरनं घेतलं होतं, मी ते रिटर्न दिलं आहे. आणि एका ठिकाणी मी मंदिर बघितलं आहे फ्लिप म्हणजे ऑफलाईन, म्हणजे जिथे मी हे फर्निचर घेतलं ना तिथेच त्यांनी मला फोटो वगैरे पाठवले आहे मंदिरचे. एवढं सुंदर मंदिर आहे ना, असं कपाटासारखं आहे आणि त्याला असे खाली ड्रावर वगैरे खूप छान आहे ठेवायला. ते आलं का ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ते आज नाही येणार, एक दोन तीन दिवसांनी येणार आहे, कारण की एवढ्या सगळ्या वस्तू आता घेतल्या आहेत, तर थोडं आहे थोडं मनी प्रॉब्लेम <laughs> तर असतंच प्रत्येकाला तर प्रॉब्लेम असतच. तर त्याच्यामुळं माझे मिस्टर म्हणले एक दोन दिवसांनी आपण घेऊया मंदिर. तर आता मला पूजा करायची आहे, तर मी म्हटलं थोडीशी एक जागा आहे ना तिथेच आपलं छोटंसं आपलं पूजा मांडावी आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर म्हटलं आज मी बोलते आणि व्हिडिओमध्ये राहा, ठीक आहे. मी कशी दिसतीये <laughs> चला स्क्रीनशॉट घे बरं एक, पटकन घ्या स्क्रीनशॉट. <laughs> तर ठीक आहे, ठीक आहे, असू द्या. स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला पाठवा. तुमच्याकडे आहे ना माझा नंबर, पाठवून द्या व्हॉट्सअपला. तर चला मग मी सगळं आवरते आणि मग तुमच्यासमोर येते आणि मग बोलते मी तुमच्याशी. ठीक आहे, चला. तर चला आता मी आले आहे किचनमध्ये आणि आता मी थोडंसं पुऱ्या बनवणार आहे आणि रवा बनवते आहे थोडासा. तर चला, माझ्याकडे ना स्टँड नाही आहे, तर मी इथे मोबाईल अडवला आहे, पण तो जास्त वेळ राहणार नाही, पडाय बिडायचा मोबाईल माझा. तर मी ओके, आणि लाडूला रेडी केलं, ती गेली आहे, तुम्ही बघितलं आहे. आता मी ना थोडासा रवा बनवते आणि थोडंसं पुऱ्या बनवते. हो, डर गई ना मैं, आ गया. कैसी लग रही मैं?
हम्म, भारी लग रही है.
भारी खराब लग रही.
खराब खराब लग रही आप.
बघितलं का? आली पण लगेच. ती मला कधी चांगलं म्हणणार नाही, कारण की तिच्या बापासमोर मग मी छान दिसते तर कसं व्हायचं आई, तीच छान दिसली पाहिजे. बघितलं ना तुम्ही लगेच आल्याला कशी बोलली. चला आता मी पुऱ्या बनवते, मस्त हलवा बनवते. चला सगळं बनवलं का मग तुमच्याशी बोलते. तर इकडे छानपैकी माझी देवपूजा झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी, थांबा. इकडे ना बघा मी नारळ ठेवला आहे आणि आपल्या इकडे हे सगळे छोटेसे देव आहेत माझे, ते माझ्याकडे आहेत ते सगळे. हे थोडंसं मूर्ती काळी पडली आहे, ती नंतर मी उजळून घेईल. आणि इकडे बघा हे फुलं आली आहेत आणि हे पण मी नवीन मागवलं घेतलं आहे. हे बघा, हे कोलकाताला राहून गेलं माझं तिथेच. तर चला अगरबत्ती लावते. एक मिनिट बेटा. हा, आणि हे जे मूर्ती आहे ना लक्ष्मीच्या वगैरे, हे सगळं मी विसर्जन करणार आहे आता. फक्त आपलं स्वामी समर्थ. एक मिनिट मी समोर येऊन बोलते. हा, माझ्याकडनं प्रत्येक दिवाळीची लक्ष्मीची, मग गणपतीची, किती तीन लक्ष्मीच्या मूर्ती आहे माझ्याकडे. तर मी आता ते विसर्जन करणार आहे. आणि तसं माझ्याकडे चांदीची लक्ष्मी आहे, चांदीचं गणपती आहे, तेच मी ठेवणार आहे माझ्या देवाऱ्यामध्ये. आणि आपले स्वामी समर्थ दाखवते तुम्हाला. ते तुम्हाला माहिती आहे ना मी घेतले होते, हे बघा हे स्वामी समर्थ. तर एवढंच मी ठेवणार आहे देवाऱ्यामध्ये माझ्या आता. ठीक आहे, तर त्याला झालं आहे, माझ्या पूजा वगैरे झाली आहे. आता जाऊया स्वयंपाक करूया, नैवेद्य बनवायचा आहे. चला सर्वात पहिले आपण देवाला नैवेद्य ठेवूया.
चलली लाडू. तर आता आम्ही लिफ्टमध्ये आहो आणि आमच्या सोसायटीचे इथे बाहेर ना ते रावण दहन होणार आहे फंक्शन, तर तिकडे चाललो आहे आम्ही. चला. क्या है रुको दिखा देते हैं.
Five, six, seven, eight, nine, nine, two, one.
हम्म जलाने वाले है बेटा रावण, अब जलेगा.
धुवाचा नाही.
आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना, जाऊ नका. तर बघा ना, आता मी जस्ट वरती आले आहे आणि आमच्या सोसायटीमध्ये झालं आहे फंक्शन आणि तिथं ना फटाकडे वाजवायला लागले ना, खूप फटाकडे वाजवले आहे. तर लाडू रडायला लागली. तेव्हा माझे मिस्टर लाडूला घेऊन कुठं गेले मला ते मी इतकं शोधलं त्यांना, मला कुठंच भेटले नाही त्यांना ते. आणि नेमके काय झालं, माझ्या फोनचा ना रिचार्ज संपलेला आहे, त्याच्यामुळे मी त्यांना फोनही लावला, फोनसुद्धा लागेना त्यांना. म्हणजे आता काय करू, आणि इंटरनेट कसं घरात आहे, वायफाय घरात आहे, बाहेर गेलं का बंद होतं नेट नसल्यामुळं. तर मग आता म्हटलं कुठं शोधू कुठं शोधू, तर कु सगळं शोधलं, रावण मस्त दहन वगैरे सगळं झालं आहे आणि मी वरती आले पण ते दोघंही मला काही भेटले नाही. मग नंतर त्यांचा स्वतःहून मला फोन आला, तू कुठे आहे? म्हटलं आता मी चालले आहे घरी, तुम्हाला किती शोधलं म्हटलं, मला तुम्ही सापडलेच नाही, आता येतीलच ते. तर येत आहे वरती. तर मी आले त्यांच्या अगोदर पुढे. तर मग ॲक्च्युली मला तुमच्या संग थंबनेलवर बोलायचं आहे. आज दिवस माझा असंच गेला, सगळं काम काम काम. आणि आता मला म्हटलं आता साडी वगैरे चेंज करावा, ड्रेस घालावा, खूप वैतागले आहे, कंटाळा येतो साडीमध्ये, काही काम सुचत नाही. तर म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलावा आणि मग व्हिडिओचं एंड करावा. तर ॲक्च्युली ना मी तुम्हाला थंबनेलवर सांगितलं आहे की मलाही माहीत पडलं कालच. तर परवा परवा माझ्या बहिणीच्या घरी गेलतो ना आम्ही, तर माझी बहीण काय म्हणली, आता लाडूचा बड्डे येणार आहे. तर आता मला काय वाटलं तुम्हाला सांगते, मी माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगते बरं का. आता मला काय वाटलं की आता हा बड्डे येणार आहे ना लाडूचा, तर हा आपण इथेच साजरा करू. माझे साहिल येतील, विराज येतील, माझी फॅमिली येतील, माझी आई येईल, भाऊजाई येईल, यांना सगळ्यांना बोलून आपण यावर्षी लाडूचा बड्डे आपण इथे साजरा करू. माझा असं डोक्यात प्लॅन होता बरं का. आणि आता आठ तारखेला माझा पण बड्डे आहे, तो मी इथेच करणार आहे. पण हां, लाडूच्या बड्डेचं काल काय म्हणले माझे मिस्टर, मी म्हटलं आता लाडूचा पण बड्डे येतोय ना, आपण साहिलला विराजला सगळ्यांना बोलून घेऊ म्हटलं, माझी बहीण पण आहे, माझ्या आईला बोलू, भाऊजाईला पण बोलू, आपण घरात डेकोरेशन करू म्हटलं. माझी बहिणीची मुलगी ना, तिला खूप छान डेकोरेशन येतं, तर आपण घरात डेकोरेशन करू आणि आपले साजरं करू म्हटलं बड्डे. तर नाही नाही म्हटले, बड्डे तर मी माझ्या घरीच मनवणार म्हणे, माझ्या आईसंगच माझ्या पोरीचा बड्डे होणार असं मला बोलले. तर मग आणि आता मग आता काय, आता ऑक्टोबर सुरू झालेलंच आहे ना, आता डिसेंबरमध्ये परत आम्हाला जायचं. मला ना नको म्हणजे मला जायचंच नव्हतं. आता मला ना कसं म्हणजे आता असं वाटतं नाही का, आता आलो एका ठिकाणी सेट झालो ना, आता थोडे दिवस शांतीने राहावा असं नाही का. आणि डिसेंबरमध्ये आहे बड्डे, म्हणजे अजून एक महिना आहे, तसं टायमिंग आहे, तोपर्यंत काय यांचं मन चेंज होतं नाही होतं काय मला माहिती नाही. पण ते म्हटले की बड्डे माझ्या घरीच. आणि आज सकाळीच त्यांच्या मोठ्या बहिणीसंग त्यांचा फोन झाला, तर मोठ्या बहिणीला मग विचारलं ना मोठ्या बहिणीने कधी येणार आहे, तर म्हणे बड्डेला आहे ना लाडूचा, बड्डेला मी तिकडे जाणार आहे लाडूच्या. तर म्हणले ओ अच्छा. तर मग बघा ना, बड्डे मी मला असं वाटलं की यावर्षी इथं करायला पाहिजे का नाही. तुमचं काय म्हणणं आहे? असं नाही ना करायला पाहिजे, इथं पण बड्डे करायला पाहिजे ना, इथं घर नाही आहे का, इथं माझी फॅमिली नाही आहे का? मग अशा काही गोष्टी ना मग मला राग येतो कधी कधी. मग मी बोलले का मग माझं तोंड दिसतं. काय गरज आहे तिकडे बड्डे मनवायला जायचं? हां, उगाच तेवढं लांब जायचं बड्डेसाठी. इथंच हॉल घेतला असता, इथंच कार्यक्रम केला असता. नाही ऐकत. मला तर आता ना एवढं लांबचा प्रवास मला अजिबात नाही करायची इच्छा माझी, खरं सांगते तुम्हाला. प्रवास म्हणजे मला नकोच आहे प्रवास. मी येतानाच आले, आता परत जायचं असं तर आम्हाला परत फ्लाईटनीच जावं लागणार आहे, कारण की तीन चार दिवसाच्या प्रवासामध्ये लाडू ट्रेनमध्ये बसत नाही, परत ते डोक्यात टेन्शन. कलकत्त्यावरनं आले ना तुम्हाला खरं सांगते, आता म्हणलं देवा चला आता मला ना प्रवास नाही करावा लागणार बाबा, आता मी चालले आहे पुण्याला. पुणे संगमनेर आमचं गाव काय वाटत नाही हो प्रवास करायला, पण तिकडून इकडे येणं पॉसिबल नव्हतं. अहो आठ वर्षात मी खूप कमी आले आहे माहिती आहे का तुम्हाला, खूप कमी मी माझ्या माहेरी गेले आहे. दिवाळी नाही, दसरा नाही, गणपती नाही, नवरात्री नाही, कशालाच मी माझ्या माहेरी गेलेली नाही आहे. फक्त कोणी आजारी असेल तेव्हाच मी माझ्या माहेरी गेलेली, तुम्हाला खरं सांगते. आणि बरेच बरेचसे माझे नातेवाईक माझा व्हिडिओ बघतात, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी जे आहे ते स्पष्ट बोलते. फोन कट, व्हिडिओ कट झाला, माझ्या मिस्टरांचा फोन आला, तू ये म्हणे खाली. म्हटलं आता मी येणार नाही, इतके वेळ तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं झाले तुम्हाला शोधती म्हटलं मी. लय ओरड पुरीला घेऊन त्यांनी ते फंक्शन पण नाही बघितलं माझ्या मिस्टरांनी, लाडं घाबरली म्हणून. आणि खूप फटाकडे वाजले ना, त्याच्यामुळे लाडू खरंच घाबरली होती. आणि दुसरी गोष्ट हो, तर मी काय बोलत होते गेले विसरून, बघितलं ना, असं फोन आला का माणूस विसरतं. हां, आता माझ्या नातेवाईकांना सगळ्यांना माहिती आहे मी आठ वर्ष झाले कुठल्या सणाला नाही, दिवाळी नाही, रक्षाबंधनसुद्धा नाही, हां कधीच नाही गेले मी माझ्या माहेरी. फक्त माझे वडील आजारी होते किंवा आई आजारी असताना त्याच वेळेस मी गेलेली आहे माहेरी. ते प्रवासामुळेच हो एवढा लांबचा प्रवास नको वाटतं, दुसरं काही नाही. आणि आता परत माझ्या नशिबात परत प्रवास आला एवढा लांबचा. तो आता पुण्याहून तर त्यांचं कोलकाताहून तर थोडं जवळ होतं, पण पुण्यावरून यांचं घर खूप लांब आहे. विमानाने ए विमानाने लागतात चार तास, साडेतीन चार तास लागतात, पण रेल्वेने तीन चार दिवस लागतात. एवढा मोठा प्रवास आहे आणि तो मला परत एक महिन्यानंतर करायचा आहे. सांगा जरा, कमेंट करा, आमच्या तुमच्या जावयाला समजून सांगा, इथंच बड्डे करा. तुमचे सांगते मी कमेंट वाचायला त्यांना. बघा म्हणा यूट्यूब फॅमिली म्हणते इथं बड्डे करा, म्हणजे आपण लाईव्ह जाऊया आणि यूट्यूब फॅमिली समोर बड्डे करूया. <laughs> लाईव्ह ऑन करून. कसं अगोदर जर सांगून ठेवलं ना तर तुम्ही सगळे लाईव्हला येणार ना माझ्या. कालच्या लाईव्हला कसं ना माझं लक्षात नाही आलं, मी सहज लाईव्हला आले परवाच्या लाईव्हला, तुम्ही कोणीच नव्हते.
आणि सहज मी आले ते लाईव्हला. तर कधी पण मी लाईव्ह येईन ना, तुम्हाला अगोदर मी सांगत जाईल, ठीक आहे. माझं लाईव्हला यायचं माझं एवढं काही हे नसतं, मी लाईव्हला जास्त येऊ येऊ नाही शकत मी असं तरी ठीक आहे, पण रोज रोज आणि सारखंच लाईव्ह जायचं ते पॉसिबल नाही आपल्यासारख्या घरेलू महिलांना, हो की नाही. <laughs> कसं मला घरात पण पाहावं लागतं, लाडूचं जेवण आहे, माझ्या नवऱ्याचं नाश्ता आहे, नवऱ्याचं जेवण आहे, टापटीप त्यांना जेवण द्यावं लागतं, पोळ्या भाजी भात सगळं करावं लागतं, सगळं घरातलं बघायचं, त्याच्यामुळे नाही होत अहो. हेच व्हिडिओज मी कशी काय बनवते आमचं माझं मला माहिती आहे, माहिती आहे का. आता तुम्ही का ना तुम्हाला एक मी विचारते, तुम्ही एक हाऊसवाईफ आहात, माझे व्हिडिओ नाही का मोस्टली सगळे housewife video ताईच बघतात. तुम्ही सकाळी सकाळी आवरता, तुमची कामं वगैरे अकरा ते बारा वाजेपर्यंत होतात, पण तुम्ही विचार करा तुम्हाला सुद्धा टाईम नसेल भेटत, तुम्ही खूप असं वेळ काढून तुम्ही मोबाईल घेत असाल हातामध्ये बघायला, चला बाई आणि त्याचा व्हिडिओ आला का नाही. <laughs> आले आले बघा, आले आले थांबा <laughs> उघडते, हा आले आले थांब. ठीक आहे
ये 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 अनार और ये एप्पल और ये भुट्टा.
अय बुट्टा. <laughs> तर आता आले आहे हे दोघं जण, तुम्ही बघितलंच आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते, नाही तर लय मोठा व्हिडिओ होणार आणि मग माझ्या सगळ्या ताई बोर होणार नाही ना, बोर नाही होत ना. <laughs> तर चला व्हिडिओला सर्वांनी लाईक करायला विसरायचं नाही, आपल्या व्हिडिओला चालू केल्या केल्या सगळ्यात पहिले लाईक करत जा, ठीक आहे. तर चला मग येऊ का, बाय.